नमस्कार, Shivai Kitchen recipe मध्ये आपलं स्वागत आहे. आपण आज बनवणार आहोत आ आलू के पराठे. मी पहिले बटाटे शिजवून घेतलेत, असे मॅश करून घेऊया आपण बारीक. आता आपण पिवळे बटाटे केल्यासारखी भाजी बनवून घेऊया. मिरची मिरची घेऊया, आलं, लसूण, हे हे मिक्सरला बारीक करून घेऊया. जिरं, मोहरी, कढीपत्ता, कांदा छान असं लालसर भाजून घ्यायचं.
सब्जी, अरे काय मुस्कुरा रहे हो?
हळद टाकायची त्याच्यात,
कहाँ मुस्कुरा रहे हैं? नहीं नहीं मुस्कुरा रहे हैं,
मुस्कुरा तो रहे हो।
नहीं मुस्कुरा रहे।
हम्म,
कोथिंबीर घालूया,
लो लो।
चांगलं मिक्स करून घेऊया.
आनंद, अरे क्या हुआ? आनंद तेरा फोन आया यार। अरे चल चल।
बटाटे घालून घेऊया त्याच्यात. आता
हेलो।
मीठ घालूया. छान असं पिवळं बटाटं झालंय आपलं. लसूण, आलं आणि मिरची पेस्ट आपण टाकले त्याच्यात. असे छोटे छोटे गोळे करून घेऊया आपण. लसूण थोडासा आता ही चटणी बनवून घेऊया आपण. त्यासाठी मी खोबरं घेतले, ओला खोबरं अर्ध नारळ घेतले, बारीक करून घेऊया आता हे आपण. थोडंसं ताक घालूया त्याच्यात. ही आपली चटणी तयार आहे.
फोडणी घालूया आपण त्याला.
मांगे ना माफिया, तेरी चाहत ने बदला मेरे दिल का जुग्राफिया। जब से हुआ तेरे नजदीक है, दिल के मोहल्ले में सब ठीक है।
जब से हुआ तेरे नजदीक है, दिल के मोहल्ले में सब ठीक है।
जरा सा किताबों में कम ध्यान है, ज्यादा तेरे ख्यालों में है। तुझसे जो मिलके मजा है कहाँ वो गणित के सवालों में है। करके गुस्ताखियां मांगे ना माफिया, तेरी चाहत ने बदला मेरे दिल का जुग्राफिया।
मीठ घातले, साखर थोडी घालूया चवीसाठी. हे आपली चटणी तयार आहे.
गुस्ताखियां
आता आपण पराठे करायला घेऊया.
मांगे ना माफिया,
मी कांदा तसा बारीक, खूप बारीक चिरायचा कांदा, म्हणजे पराठे फुटत नाहीत आपले.
तेरी चाहत ने बदला मेरे दिल का जुग्राफिया।
आणि आपण कांदा नाही घातला त्याच्यात तर चवीला एवढे छान होत नाही. कांदा घातल्यावर चवीला छान होतात, म्हणून बारीक थोडा थोडा कांदा बारीक चिरायचा.
समझे? अरे काय मुस्कुरा रहे हो?
आणि आपला पराठे तयार झाला आहे.
कहाँ मुस्कुरा रहे? नहीं नहीं मुस्कुरा रहे।
मुस्कुरा तो रहे हो।
नहीं मुस्कुरा रहे।
हम्म, ये लो लो।
आनंद, अरे क्या हुआ? आनंद तेरा फोन आया यार। अरे चल चल।
लालसर असा छान असा आपला पराठा आणि चटणी तयार आहे. बघूया आपण आतून कसा झालाय.
शनिवार को भगवान के भरोसे छोड़ के समोसे भूल जाए
हेलो.
खूप छान झालाय, फुटला नाही काय नाही. लाईक करा. तुम्हाला ही जर रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुम्ही पण करून पहा.
नहीं है मेरी तेरी.
Thank you, धन्यवाद.